हा शुभम भाऊ आहे, जीव आणि जीव राहणार भावा तू.
ए बस काय भाई, गेला नाही भावान.
आणि मासे बघा, मासे दिसणार नाहीत काय, मासे मरतील रे.
पाण्यात बुडव ना, पाण्यात बुडव ना, पाण्यात बुडव.
पाहिला यांचा अध्यक्ष. So hello guys, welcome to my blog. तर काय तुमचं स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये. आणि मी आलो आहे आता धरणावर. धरण बघा किती भरला आहे. मित्र आला आहे शुभम आणि आपली गाडी आहे, ही शुभमची गाडी आहे. आणि धरण बघा किती भरला आहे आणि व्ह्यू बघा गाईज, एकदम बादशाह व्ह्यू झाले. आणि शुभम आणि ओमकार आले तिकडे, तर मी जरा लेट आलो, घरी जायचं होतं, घरी जाऊन आलो आहे. तर शुभम आला आहे, तो म्हटलं ब्लॉग करू, तर तो पण ब्लॉग बनवतो. भावाला सपोर्ट करा, तुम्हाला लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये. आणि शुभम आले ते बघ इथं बसले दोघं जण, ओमकारने तो तो पण इकडे येतो, त्याचा गावच आहे शुभमच्या इकडे. आणि हे बघा दोघं बसले तिकडे, ओमकार आणि शुभम.
हो आलास तू.
हो आलो ना.
बरं तुला आम्ही काय सांगितलेलं माहिती आहे काय?
काय
झाली तुझी पाच मिनिटं खपलास बाईले.
ते माझ्या ब्लॉगमध्ये बघा, आम्ही ठरवलं तर पाच मिनिटात नाही आलास तर तू बायल्या इज्जत ठेवलीस बाबा तू चीप.
हा काय आपण मर्द आहे, येणार ना भाई,
मी समजलं.
भावान काय एंट्री केला नाही एकदम अशी एकदम डॉनसारखी एंट्री केला नाही भावान.
ते रॉयल एंट्री असते. मासे बघा, मासे दिसणार नाहीत काय, मासे मरतील रे.
पाण्यात बुडव ना, पाण्यात बुडव ना, पाण्यात बुडव.
यांना काय म्हणा, मासे मरतील तर कसं पण डेंजर आहे ना.
तुला काय म्हणायचंय
आणि इकडे हा मंदिर आहे शंभूचं धरणातलं. गाईज धरण बघा, बस इथे धरणं
अरे भीत पडते. बुडवायचं
त्याला? हे दे ना, चिंपाटा दे ना,
तेवढंच राहिलं आता.
बुडवायचं मला फोन, पण इथे
उडव ना.
स्माईल बघा भावाची आपल्या, खुश झालाय खुश झालाय.
मासे नाहीत. बुडवले असते पण हे नाहीत, मासे नाहीत.
मासे बघा किती आहेत, दिसतात का नाही माहीत नाही.
तुला पण पळाले.
दिसतायत? हां दिसतायत दिसतायत.
बरं बुडव ना तुझा फोन, फोन बुडवला.
काय अरे काय सांगतोय, मासे मरतील एवढे. किती मासे आहेत माहिती आहे काय, मेले ते वापस एवढे आहेत
किती मग?
कडक आहेत रे.
अरे मरू दे, मेलं तर
लाखाच्या वरच.
हे बघ काचका
आपल्याकडे चिकार आहेत, पैदा होतात डबल, काही टेन्शन घेऊ नकोस तू.
फायदा अरे ते मेले तर सगळेच मरतील ना मासे.
नाही रे भाई, मग त्यांना
अरे फोन लय भारी आपला, पडला बिडला ना चुकून तर मासे सगळे मरतील, फोनला काय होणार नाही.
टाकून बघतो एकदा परत.
देखो तर भावांनो, शुभम आपला ब्लॉग बनवतो, भावाला सपोर्ट करा फुल. तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर नक्की बघा आणि भावाला फुल सपोर्ट करा.
हा मग जिंकलंस तू.
सो गाईज मंदिर देखो, गाडीवर ना जातोय, मला माहिती आहे फोन हलतोय, तुम्ही बघू शकता आपल्या फोनला स्टेबिलिटी नाही आहे.
आहे भाई, माझ्याकडे ते
तुझ्या फोनला आहे, आमच्या फोनला नाही आहे.
काय गरीबाची चेष्टा करतोस रे, गरीबाची चेष्टा करतोस रे.
काय तर गाईज हा शुभम आहे, माझा लंगोटी यार, तुम्ही याला ओळखतच असाल.
हो हो हो, अरे
ब्लॉगला नाही पण यांनी एक ब्लॉग केलेला, तेव्हा मी ठेवलेली स्टोरी ती बघितली असाल तुम्ही.
भाई असतो, नेहमी असतो आपण स्टोरीला, नेहमी असतो मी स्टोरीला तुझ्या.
तर शुभम हां हा मग काही सनसेट बघा, सनसेटला वेळ आहे अजून, तरी पण धरणावर आलेला आहे.
कसं काय ऐकणार ही? अरे हात धुवायला रे कोण
तर गाईज आता आम्ही आलेला आहे, तुम्हाला तर माहीत असेल पहिलाच ब्लॉग केलेला. या धरणाची ते टाकी आहे, इथं पहिलाच ब्लॉक केलेला. आणि तुम्हाला माहीत असेल या टाकीचा दरवाजा आम्ही ओपन केलेला होता. हा ओमकारला फोटोशूट चालू आहे बघा.
नको.
ओमकारला मस्ती होती तेव्हा चालू केलं, हा दरवाजा ओपन केलेला होता. हा शुभम भाऊ आहे, जीव आणि जीव राहणार भावा तू.
ए बस काय भाई.
आणि ओमकार आहे, इथं फोटोशूटिंग चालू आहे यांची दोघांची. आणि हम चिल करते. इकडे बघा दोन दोन मंदिर आहेत, इकडे एक वर मंदिर आहे, इकडे एक मंदिर आहे.
आयटमला सांगतो, आयटमला सांगतो.
काही तिथं आता आम्ही होते आणि जातोय आता आम्ही घरी जाऊन इथं बघू कुठं काय प्लॅन होतोय आमचा.
बाहेर आहे शाळेच्या इथं, तू वर जाणार मोठ्या शाळेच्या इथे नको, सोडून ये शाळेजवळ ये.
हां मी सोडून येऊ? हां सोडून येतो. आणि आपला सर्वांचा लाडका तुमचा शुभम.
अरे हा एवढी तारीफ नको करूस बा.
आणि सूर्य बघा, माझा फोन फोनच फुटेल एवढा वेळ ठेवला तर.
अरे तो म्हातारा आहे मागास
सर बघा आपले गाड्या एकदम पलवत आहेत. ए पुढं थांब. हां तर आता आम्ही शुभम सोबत जाऊ. तर भाऊ गाडी एकदम बादशाह चालवतो, त्याचे सर्व ब्लॉग बघा तुम्ही.
मांजर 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 बघ, तो बघ आडवा गेला.
काय हो म्हशी होता, मला वाटलं तुम्ही आणला बघा काय.
अरे आम्ही कशाला सोबत आलो, काय बोलतोस तू?
अरे भाई तुम्ही मांजर बिंजर पालायला लागले आता.
नाही तो बघ थांबला बायल्या.
बायला गँगचा अध्यक्ष
बघितला आम्ही इथून.
स्वतः मालक आहे बायला गँगचा तो.
<laughs>
तर सर्वांनी त्याला लाईक करा आणि शेअर करा.
त्याला ट्रेनिंग देणार आकाश आता.
हां ट्रेनिंग त्यांना हे मी मांजर नाही ट्रेन बायला ट्रेनिंग नाही देत, सोडून दिले आता.
हे काय काय
पहिली द्यायची. मी कोण आहे माहिती आहे काय? बघा डेंजर आहे, लय डेंजर आहे मी.
ते विजेचा करंट सारखा ती त्याला हाताला लागली ना की तुम्ही जळून जाल.
नादी लागू नका माझ्या काही नादी लागू नका, डेंजर आहे, फुल डेंजर आहे.
असा असा हात जरी लावलात ना, असा हात की जळून जाल.
सरी नदी आहे पाणी पाणी.
हा कोण हा
भावानो धमक्या देतोय, पोकल धमक्या देतोय, याला सांगा चला. तर काही चांगली स्टोरी सांगत होता ओमकार त्याच्या कॉलेजची, पण भावान जरा फोन बघितला, मी व्हिडिओ चालू करायला पाहिजे होता आधी. भावाला असते बघा कसा आयडिया शकतो आयडिया.
नाही भावाच्या हात
अजून काय हा विषय आहे. तर काहीच माझे पेपर पण जवळ आलेत आता बारावीचे.
आणि ब्लॉग बनवतोय. दोन महिने फोन नाही घेणार कोणतरी बोलला होता.
रिचार्ज नाही माझ्या फोनला, रिचार्ज नाही.
हा रिचार्ज वायफाय आहे, वायफायला मग काय करू आता?
वायफायवर जातो ग्रामपंचायतच्या.
वायफायला कॉलिंग तर येतो पण लागत नाही आपल्याकडनं, असा विषय आहे. काय बोललो तुम्ही?
दोन महिने पेपर आहेत,
हां दोन महिन्यानंतर पेपर आहेत. तर काही तुम्हाला ब्लॉग आता जास्त बघायला भेटणार नाहीत. ब्लॉग केलात तर करीन शक्यतो, पण रील्स टाकीन आठवड्यातनं एक तरी, तर नक्की बघा आणि सपोर्ट करा एवढंच. तुम्ही काय सांगू इच्छिता?
काय नाही, बंद कर बंद कर ठेवू.
हां आणि तुम्ही?
खदलवून टाक.
बस भावाला ना खत लावून टाक.
ते त्यांना दाखव, अण्णा आले.
काका आले बघ बघ काका जर हल्दू चालवा.
काका एकदम गाडी चालवत आहेत. ॲक्टिवा, ॲक्टिवावाले काका.
काका ते काका मध्ये काढ.
बुमर घालून आहे, बुमर दाखव त्यांचा.
नको राहू दे.
असं दाखवू नकोस रे, लाज वाटते.
हा पडतात पडतात.
भावाला मॅसेज येतात, वहिनीचे वहिनींचे मॅसेज येतात.
आज काय मेसेज बघा कसले आले, मेसेज बघ कसले आले हे बघ, हे इकडे दाखवू नकोस काय.
काय नाही काय नाही, गेले गेले गेले.
हे बघ, H P gas refill delivery.
हा खाली वहिनींचे
आम्हाला आयटमचे मेसेज येत नाही काय.
गॅ गॅसवाली पटवला नाही भावानं आयटम. गॅसवाली काय करायचं आता? ते गॅसवालीचे फोन करते आणि म्हणते तुमचे ओ टी पी द्या आणि हा द्या आणि तो द्या.
मगाशी फोन आला
काय गरज होती गॅसवाली पटवायची तुला?
काय रे बोल.
किती हो पडला आता?
दादा पण बोलताय ना.
तुला आयुष्यातलं एक मिनिट वाया गेला, तुला माहिती आहे काय ते एका मिनिटात मी काय काय केलं असतं माहिती आहे काय तुला?
मला वाटलं पडले. काय करा
हम्म करोडपती झाला असता ना लगेच एका मिनिटात.
हा अरे ट्रेडिंग लावली असती ना आता हजार रुपये आले असते खिशात माझ्या मिनिटात.
लावतोस लावतोस
आला असतं तर कशाला झाला असतं.
काय काय काय
ट्रेडिंग कलर
ट्रेडिंग
जुगारी
जुगार नाही,
ए जुगारी बोलू नको, ट्रेडिंग मध्ये लय पैसा आहे.
मग काय?
ट्रेडिंग मध्ये पैसा फक्त शिकायला पाहिजे,
काय तुम्ही कमेंट करून सांगा की ट्रेडिंग मध्ये किती पैसा आहे आणि किती नाही तो.
काय काय जणांचे जातात हा काही, जास्त रिस्क घ्यायचं नाही.
फक्त शिकायला पाहिजे.
हे आमच्या शेल्डी गावचे ग्रामसेवक आहेत,
हा हा
कोतवाल
कोतवाल त्यांना बोलतात, तेच ग्रामसेवकच बोलतात ना
ग्रामसेवक नाही कोतवाल, ग्रामसेवक तो येतात ते काय त्यांचं नाव हो?
ते. तलाठी
हा
महाडिक.
तलाठी ना ते मग
महाडिक ते ते ग्रामसेवक त्याला
तलाठी कोणत्यात?
आणि तुम्ही
आम्ही काय शिपाई.
शिप मला वाटलं तेच काय तर, पण आहेत ना कोणतरी आहेत ना,
हे पिऊन
पिऊन नाही रे.
ग्रामपंचायत चालवतायत ना, एवढं महत्वाचं आहे.
संध्याकाळी
ग्रामपंचायत चालते एवढं महत्वाचं आहे.
संध्याकाळी पिऊन.
<laughs> मग काय घरी काय नसतं.
आहे का रे? आता ग्रामपंचायत वायफाय वरनं आले आणि आता बघ इथे येऊन बघ.
हा बायको घरात वाट बघत असेल
किती किती फोन किती वापराल? हा
अरे पहिली किती ना पाचला बनवायची ग्रामपंचायत, पाच पाचच्या आधी, पाचच्या
आता ह्यांच्यामुळे ह्यांच्यामुळे लेट होते.
नाही नाही
आधी. आणि आता वायफाय बसले, आता बघ सहा वाजले तरी घरात नाही.
मग
चुप रुस्तम.
हा मग तुमची तक्रार करता आम्ही आता, तुम्ही ग्रामपंचायत लेट बंद करता.
काम असतो बुवा. हा
काम असते.
काम असतात रे त्यांना, तुम्हाला काय एवढं निधी बिधी येतात ते मंजूर करायचे असतात.
बोला काय ओंकारला काय म्हणजे
मग यांना यांना काय बोलायला सांगा यांना, हे बोलणारे भरपूर आहेत, त्यांना कुठं माहिती आहे काम किती असतो. तर गाईज ब्लॉग केलेला आहे आणि आता आता आम्ही जातोय घरी. आणि ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला मोठं करा आणि शुभमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
काय त्याच्यात लाईक करा.
एवढंच.
चॅनलचं नाव आहे मी तुमचा शुभ्या,
मी तुमचा शुभ्या, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तर नक्की बघा आणि
तुमचाच आहे.
गॅलरीत दाखव का?
Bye bye.